माजी काँग्रेसचे माजी आमदार आहेत दिलीप माने यांचा अद्याप प्रवेश जो आहे तो झालेला नाही, कधी होईल काय सांगा?
मी आपल्याला सांगितलंय की ऑपरेशन लोटसची फक्त सुरुवात झालेली आहे, त्यामुळं आगे आगे देखो होता है क्या, एवढ्या लवकर आपण लगेच निष्कर्षापर्यंत येऊ नये, कारण ही सातत्यानं चालणारी प्रक्रिया असते आणि शेवटी कुठलं बटन कधी दाबायचं असतं, योग्य वेळी बटन दाबलं तर त्याचा इम्पॅक्ट योग्य येतो. वेगवेगळ्या वेळी एकाच वेळी सगळी बटणं दाबून नाही चालणार.
विरोध दर्शवला जातोय. पण
मी आपल्याला क्लिअर सांगतो की स्थानिक लोकांना विचारात घेऊन शेवटी भारतीय जनता पक्षाचा विस्तार करत असताना प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट चांगली वाटेल असं नाही आहे, परंतु शेवटी पक्ष वाढवत असताना, संघटनाचा विस्तार होत असताना काही आवडणारे काही न आवडणारे निर्णय घ्यायला लागतात. त्या दृष्टीनं पक्षाचे श्रेष्ठी निर्णय घेतील, तो निर्णय मलाही मान्य करायला लागेल आणि कुणाला मान्य करायला लागेल. त्यामुळे पक्षश्रेष्ठीने निर्णय घेईपर्यंत मला वाटतंय की या गोष्टी बोलणं उचित नाही. आणि पक्ष आपली जी मतं आहेत, आपली जी भूमिका आहे, हे मांडण्याचं व्यासपीठ आहे पक्षाचं कार्यालय. ते ज्या ठिकाणी आहे ते मुंबईमध्ये आहे, पक्षाचे नेते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, त्यांच्याजवळ आपली भूमिका मांडणं उचित राहील. त्यामुळे मी एवढंच सांगतो की पक्ष विस्तारासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी पक्षाचं नेतृत्व करेल आणि त्या दृष्टीनं पक्ष पुढे जाईल.
ओबीसी नेते.